Miraj Vidyarthi Sangh ही महाराष्ट्रातील साहित्यिक व वक्ते यांची आवडती संस्था आहे. कैलासवासी खांडेकर आणि अत्रे यांच्यापासून नानासाहेब गोरे यांच्यापर्यंत अनेकांनी ही संस्था आपली मानली आहे. मी ही माझी संस्था म्हणूनच तिच्याकडे पाहतो. महाराष्ट्रात सातत्य व दर्जा यासाठी ज्या वसंत व्याख्यानमाला प्रसिद्ध आहेत त्यात सर्वोत्कृष्ट ही. महाराष्ट्राचे ख्यातनाम विचारवंत, साहित्यिक व वक्ते कैलासवासी प्राचार्य नरहर कुरुंदकर यांनी वरील शब्दात या संस्थेविषयी जिव्हाळा व्यक्त केलाय. अशी ही Miraj Vidyarthi Sangh ही संस्था सन 1919 पासून समाज प्रबोधनाचे कार्य अव्याहतपणे करीत आहे. सन 1925 पासून आरंभित झालेली Miraj Vidyarthi संघाची वसंत व्याख्यानमाला ही महाराष्ट्रात दीर्घकाल सातत्याने होत असलेल्या काही थोड्या वसंत व्याख्यानमालांपैकी एक आहे. ह्या व्याख्यानमालेत अनेक नामवंत विचारवंत, साहित्यिक, उद्योजक, क्रीडापटू, कलावंत, विज्ञानवेत्ते, वैद्यकशास्त्र निपुण आदींनी व्याख्यान पुष्पे गुंफली आहेत. श्रोत्यांचा भरपूर व जाणता प्रतिसाद याबद्दल वक्त्यांनी समाधान व्यक्त केलंय. सर्व क्षेत्रातील सुमारे 1200 वक्त्यांची व्याख्याने इथे झालेली आहेत. त्या सर्व वक्त्यांचे अभिप्राय व परिचय त्यांच्या छायाचित्रासहित संस्थेने जतन करून ठेवले आहेत. त्यातील काही अभिप्राय पुढीलप्रमाणे. Miraj Vidyarthi संघाच्या मोफत वाचनालयात मी आज रोजी गेलो होतो. व्यवस्था बरी असून उद्योगही स्तुत्य आहे व तो असाच पुढे चालू राहून उत्तरोत्तर अधिकाधिक भरभराटीस येऊन लोकाश्रयास जास्त प्राप्त होईल अशी मला आशा आहे. तारीख 15 फेब्रुवारी 1920. बाळ गंगाधर टिळक. महात्मा गांधी आणि मौलाना शौकत अली यांनी संस्थेस तारीख 12 नोव्हेंबर 1920 रोजी सायंकाळी 9 वाजता भेट दिली व संतोष व्यक्त केला. संस्थेतर्फे पान सुपारी देण्यात आली. महादेवभाई देसाई, महात्मा गांधींचे सहकारी. आज खरे मंदिरात जाण्याचा योग पुन्हा आल्यामुळे थोर संशोधक वासुदेव शास्त्री यांचे स्मरण होऊन फार आनंद झाला. संघाला आता चांगलं स्थैर्य आलंय. संघाची भरभराट होत जावो हीच एक इच्छा. तारीख 21 जानेवारी 1947. धोंडो केशव कर्वे. अशा तऱ्हेच्या संस्था जितक्या जास्त आपल्या राष्ट्रात निघतील तेवढ्या हव्याच आहेत. संघास परमेश्वर उत्तरोत्तर चांगले दिवस दाखवून देशकार्यास उत्तेजन देवो. तारीख 27 ऑगस्ट 1921. शी म परांजपे.
हे स्मृतिगृह इतके चांगले आणि इतक्या शीघ्रतेने बांधले गेले ती तत्परता मला आवडली. या संस्थेस सुयश चिंतितो. खरे शास्त्री यांच्या मराठी इतिहासावरील व्यासंगाविषयी आणि त्यांच्या ग्रंथांविषयी आदर व्यक्तविण्याची ही संधी साधून घेत आहे. तारीख 20 जून 1937. वि. दा. सावरकर. आपल्यातल्या मोठ्या माणसांचे स्मारक करण्याची कल्पना इतरांच्या उन्नतीला मदत करणारी असते. सर्वोदय विचाराची पुस्तके संस्थेला मिळाली आहेत. त्यांचा लाभ जनता घेईल अशी मी आशा करतो. तारीख 14 मे 1958. विनोबा भावे. विद्यार्थी संघाने हे ज्ञानसत्राचे सार्वजनिक हितासाठी चालवलेले कार्य पाहिल्यावर जनसेवेचे व्रत म्हणजे काय याचे मूर्तिमंत उदाहरण पाहिल्याचे समाधान वाटले. निरनिराळ्या सार्वजनिक क्षेत्रातील इतक्या ज्येष्ठ व्यक्तींनी ह्या व्यासपीठावरून आपले विचार व्यक्त केले आहेत. अशा व्यासपीठावरून श्रोत्यांशी संवाद साधण्याची संधी मिळणे हा वक्त्यालाही आपला गौरव वाटावा. पु. ल. देशपांडे. मिरज विद्यार्थी संघाचे कार्य योग्य दिशेने वृद्धिंगत होत आहे. येथील समाजात जागृती निर्माण करण्याचे हे कार्य आहे. खरे मंदिर वाचनालय, पुस्तकालय व वसंत व्याख्यानमाला हे या कार्याचे मूर्तिमंत रूप होय. चर्चा व व्याख्याने यांच्या योगाने हे कार्य पुढे पाऊल टाकत आहे. परस्पर सहानुभूती व सहकार्य हा याचा प्राण आहे. हा प्राणच याचा विस्तार करील अशी आशा आहे. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी. दिनांक 20 जुलै 1951. आज मुक्तांगण उद्घाटनाचा समारंभ फार उत्तम झाला. 70 वर्ष येथे काम करणाऱ्या या संस्थेवर लोकांचे अपार प्रेम आहे. संस्था सांस्कृतिक क्षेत्रात गौरवास्पद काम करीत आहे. सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद आणि शुभेच्छा. कुसुमाग्रज, 8 एप्रिल 1990. कैलासवासी वासुदेव शास्त्री खरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करण्याचा योग साधावा या हेतूने मिरज विद्यार्थी संघात आलो व येथील कार्य पाहून समाधानी झालो. कैलासवासी खरे यांच्यापासून स्फूर्ती घेतलेली ही संघटना त्यांची चिकित्सक अध्ययनाची परंपरा मिरजेत जागत्या ठेवतील असा विश्वास आहे. नरहर कुरुंदकर, 28 एप्रिल 1974. मिरज विद्यार्थी संघ ही संस्था आणि या संस्थेने वसंत व्याख्यानमालेच्या रूपाने निर्माण केलेले ज्ञानपीठ ही केवळ या गावाचीच नव्हे तर उभ्या महाराष्ट्राचे अभिमान स्थाने बनावीत. एवढे महत् कार्य मिरजेतील सत्प्रवृत्त ज्ञाननिष्ठ आणि समाजसेवी कार्यकर्त्यांनी चालवले आहे. प्रदीर्घ कार्य परंपरेचे पाथेय पाठीशी घेऊन सांस्कृतिक क्षेत्रात काम करणाऱ्या या संस्थेचे भवितव्य निःसंशय उज्ज्वल आहे असे येथील कार्यकर्त्यांच्या कार्यपद्धतीतून, निष्ठेतून आणि त्यागातून जाणवत राहते. या संस्थेस अपेक्षित असलेल्या कार्यांसाठी कार्यकर्त्यांप्रमाणेच साधन समृद्धीही लाभो अशा माझ्या हार्दिक शुभेच्छा. रा. चिं. ढेरे, 1 जून 1982.
तसेच 1988 पासून वसंत व्याख्यानमालेत झालेली सर्व व्याख्याने ध्वनिमुद्रण स्वरूपात संस्थेकडे उपलब्ध आहेत. लवकरच व्याख्यानमालेचं शताब्दी वर्ष 2025 साली वर्षभराच्या उपक्रमाने साजरे करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने संस्थेकडे मुद्रित स्वरूपात असलेला हा ठेवा महाराष्ट्रच नव्हे तर जगभरातील मराठी भाषिक भारतीयांना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्याचा संस्थेचा मानस आहे. ही व्याख्यानमाला सर्वस्वीपणे लोकवर्गणीतून चालवली जाते. समाजाच्या सर्व थरातील लोकांनी व्याख्यानमालेच्या स्थिरनिधीमध्ये सातत्याने भर घातली आहे. या स्थिरनिधीच्या व्याजातून ही व्याख्यानमाला चालवली जाते.